सध्या आपण कुर्ला या परिसरात आहोत. क्रांतीनगर या एरियामध्ये आपण बघू शकतायत की मिठी नदी जे आहे ते आपल्याला दिसून येत आहेत. बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडनं जे मेसेज आला आहे त्यामधनं असं सांगण्यात आलं की 3.9 मीटर इतकी उंची ही नदीची आज सकाळी झाली होती आणि त्यामुळे क्रांतीनगरच्या परिसरात जे घरं आपल्याला दिसत आहेत त्या वस्तीत पाऊसचा पाणीही गेला होता आणि नंतर 350 लोकांना रेस्क्यू करावा लागला आणि त्यांना रेस्क्यू करून एक जवळची जी मनपा शाळा इथे आहे तिथे ठेवण्यात आलेला आहे. सध्या आपण बघतायत इंटरनॅशनल जे एअरपोर्ट आहेत मुंबईचा त्यावरनं इंडिगोची जी फ्लाईट आहे ते टेक ऑफ करताना दिसते. इतका पावसात ही एअर ट्रॅफिक जे आहे ते सुरू आहे हे आपल्याला इथून दिसून येत आहे. त्याला जोडूनच एअरपोर्टला जोडूनच ही मिठी नदी आहे आणि मुंबईसाठी मिठी नदीच्या वैशिष्ट्य किती काय आहे, महत्व हे आपल्या सगळ्या मुंबईकरांना माहीत आहे. आणि म्हणूनच ही जे 3 दिवसापासून जी पाऊस होत आहे त्यावरनं आता मिठी रिव्हरच्या जे लेवल वाढताना दिसत आहेत त्यातूनच खूप लोकांचा आपण म्हणू शकतो की आपल्या मनात एक अशी शंका आहे की हे जास्त वाढलं तर आणखी त्रासदायक मुंबईकरांसाठी होऊ शकते आणि यावर कुठे ना कुठे पाऊस थांबला तर नियंत्रण येईल आणि परत high tide असल्यावर, पाऊस असल्यावर जे पाणीची water logging आहेत वेगवेगळ्या ठिकाणी मुंबईत ते दिसायला मिळेल. त्याला जोडूनच तशीच आपण म्हणू शकतो की परिस्थिती क्रांतीनगरच्या रहिवाशांची आहे. त्यांचाच असं म्हणणं आहे की दर पावसात त्यांच्या दुकानामध्ये, घरामध्ये पाणी शिरतं आणि त्यांच्या जे काही वस्तू आहेत त्यांचं नुकसान त्याला दरवर्षी घ्यावं लागतं, ते थांबावा, त्यांचा रिलोकेशन कुठे ना कुठे स्थलांतर व्हावा परमनंट शासनाकडनं अशी त्यांची अपेक्षा आहे. पण कुठे ना कुठे सगळ्यांच्या लक्षात हा मुंबईत होणारा जोरदार पाऊस आणि त्याला जोडून मिठी नदीच्या जे वाढती हाईट आहे त्याला आहे ते लेवल वाढलं की मुंबईकरांसाठी प्रॉब्लेम येत्या काळात होऊ शकते. कॅमेरा पर्सन साईप्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.